आज सगळ्यांनाच माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस एकशे चौतीसवी जयंती आहे. मला काही बोलायचं नाही जास्त, कारण सगळ्या विद्यार्थ्यांनी बोललेलं आहे, सरनी बोलले, मी काय बोलण्यासाठी उभं राहिलेले नाही. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इटकूर या शाळेमधले विद्यार्थी खूप छान घडत आहेत आणि त्यांच्या भाषणातून असं पण जाणवलं विद्यार्थी खूप चांगले बनलेले आहेत आणि त्यांना बनवण्याचं काम हे जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचं खूप मोठं योगदान आहे. आणि हे योगदान जे लेकरं दाखवतात त्यांच्यामधून ते आपल्या घरातील पालकांनी आपले मुलं काय काय करून दाखवतात हे पाहण्यासाठी इथं उपस्थित राहायला पाहिजे. असं नाही की त्या गेल्या आणि आम्ही कसं जावं, आम्हाला लाज वाटते, हे असं म्हणण्यापेक्षा घरात बसण्यापेक्षा समोर येऊन आपल्या विद्यार्थ्यांनी किंवा आपल्या मुलांनी काय काय इथं बोलले आहेत, काय दाखवलं आहे हे आपण स्वतः येऊन पाहायला पाहिजे. मला खूप बरं वाटलं, मी कधीही समोर येऊन कधी बोलले नाही, पण मला ह्या विद्यार्थ्याचे भाषण ऐकून इतकं खूप छान वाटलं की मला सरांचे आणि शाळेचे अभिनंदन करावं वाटलं. बाकी काही नाही, मला खूप छान वाटलं, त्यामुळे मी तुमचे अभिनंदन अभिनंदन करण्यासाठी इथं सामोरे आलेले. धन्यवाद सगळ्यांना.